सोमवंशी सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाजातील लोकांचा रविवारी मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
सोमवंशीय सहस्रार्जुन क्षत्रिय समाज विठ्ठल मंदिर ट्रस्ट सोलापूरच्या वतीनं रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत श्री वीर तपस्वी सांस्कृतिक भवन भवानीपेठ इथं सोमवंशीय सहस्रार्जुन क्षत्रिय समाजातील इयत्ता दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर विद्यार्थ्यांकरता युवक मेळावा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती अध्यक्ष संजीव बिद्री यांनी पत्रकार परिषदेत दिली. युवकांना शिक्षण, करिअर, शिक्षण बँक कर्ज योजना आणि कौटुंबिक प्रबोधन या संदर्भात योग्य दिशा आणि प्रेरणा देण्याच्या उद्देशातून हा मेळावा होणार आहे. या मेळाव्यात तज्ज्ञ वक्ते, शैक्षणिक सल्लागार, बँक प्रतिनिधी तसंच सामाजिक कार्यकर्ते मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी करणं आवश्यक असल्याची माहिती अध्यक्ष संजीव बिद्री यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आणि उच्च शिक्षणासाठी म्हणजे जे बी फार्म झालेले आहेत, इंजिनिअरिंग झालेले आहेत, त्यांच्यासाठी एक मेळावा आयोजित केलेला आहे. त्यासाठी म्हणून खास करून एक तीन वक्ते बोलवलेले आहेत. तो मेळावा पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रविवार मे रोजी आयोजित केलेला आहे. मेळाव्याचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे दहावी बारावी विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन व समुपदेशन करणे. दुसरा नंबर म्हणजे उच्च शिक्षणासाठी शैक्षणिक कर्ज व त्याचा लाभ घेण्याची प्रक्रिया. आणि तिसरा म्हणजे कौटुंबिक प्रबोधन व संवाद व मूल्यसंस्कार व त्यांची जबाबदारी. यासाठी आपण तीन तज्ज्ञ व्यक्ती, सल्लागार प्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. आणि समाजातील आमच्या समाजातील उच्च म्हणजे वकील, सी ए, आमचे स्वच्छ क्षेत्रीय सेवा मंडळाचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
या पत्रकार परिषदेत जयकुमार कोल्हापुरे, भरतकुमार शालगर, राजू भूमकर, श्रीराम पवार, सुरेश बिद्री, मोरेश्वर काटवे, गणेश दामजी, शिरीष कोल्हापुरे आदींची उपस्थिती होती.